नाशिक रोड एकलहरा रोड येथे पाणीपुरीवाला विक्रेत्याच्या पत्नीची हत्येची उकल करण्यात आली. नाशिक रोड पोलिसांना यश आले आहे. मयताचा लहान मुलगा या घटनेचा साक्षीदार असल्याने काही तासात या खुनाचा उलगडा करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की क्रांती बनेरिया या महिलेचे तिचा भाचा अभिषेक समवेत अनैतिक संबंध होते. काल दुपारी दोघांमध्ये किरकोळ वाद झाला. या वादाचे रूपांतर नंतर धक्काबुक्कीत झाले. राग अनावर झाल्याने अभिषेकने त्याच्याजवळ असलेल्या चाकूने मामीवर वार करून तिला ठार मारले व स्वतःही गळ्यावर चाकू मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करीत दोघांवर हल्ला झाल्याचा बनाव केला. मात्र या गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलिसांना भाच्यानेच हे कृत्य केल्याचा संशय बळावला होता. सुदाम बनेरियाने नाशिक रोड पोलीस ठाण्यात पत्नीची हत्या व भाच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी अज्ञात इसमाविरुद्ध फिर्याद दिली होती. हा प्रकार संशयास्पद वाटत असल्याने त्यादृष्टीने नाशिक रोड पोलिसांनी तपास सुरू केला. महिलेची हत्या प्रेमप्रकरण, अनैतिक संबंधातून की अन्य कारणातून झाली, याबाबत तर्कवितर्क लावले जात होते. दरम्यान पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व दोघांच्या फोन रेकॉर्डिंगवरून माहिती मिळवली. ही हत्या भाच्यानेच केल्याचे निष्पन्न झाले. मात्र अभिषेकच्या गळ्यावर गंभीर जखम असल्याने तो बोलण्याच्या मनस्थितीत नाही. पोलिसांच्या तपासात भाच्याने केलेला बनाव उघड झाला असून या खुनाचे गूढ उकलण्यात यश आले आहे.
अ, मी नाशिक रोड पी I Ramdas Shelke. दिनांक सहा तारखेला सहा तीन चोवीसला एक लहरे औष्णिक विद्युत केंद्राजवळ जगताप मळा, जगताप अ, चाळा आहे, त्या ठिकाणी क्रांती सुदाम बनेरिया वय सत्तावीस वर्ष हिची निर्घृण हत्या झालेली होती. अ, तिचे पती ती एकत्रपणे तिथं पा- अ, पा- पाणीपुरी किंवा भेळ असा व्यवसाय करतात एक लहर या ठिकाणी. एकदम गरीब कुटुंबातील घर होतं ते जगताप मळ्यामध्ये असलेलं. आणि त्याच वेळेला त्यांचा राहणारा भाचा रा हा सुद्धा तिथं होता, अभिषेक सिंह म्हणून. तो सात ते आठ महिन्यापासून तिथं राहत होता. तो जाऊन येऊन करत होता. काही दिवसापूर्वी आलेला, काही दिवस परत जायचा. तो सुद्धा पाणीपुरीचा व्यवसाय, फिरून व्यवसाय करत होता. आणि त्याला जर त्याच्या गळावर गळ्यावर जखमी होते. त्यांनी खुनेने सांगितल्यामुळं त्याच्या मामानी म्हणजे क्रांतीच्या मिस्टरांनी दाम यांनी फिर्याद दिली आपल्याकडे दाखल केलेली होती की अज्ञात इस्मानी तिचा पत्नीचा मर्डर केलेला आहे आणि भाच्याला मारलेला आहे. परिस्थितीजन्य पुरावा आम्ही म्हणजे बघितला, त्यांनी सांगितलेलं ती खात्री केली, पण अशा वेळेला तिथं अज्ञात इसम काही मिळून आलेलं नाही. मग आम्ही दुसऱ्या एक ट्रॅकने गेलो, त्याचे मोबाईल चेक केले, इतर परिस्थितीजन्य पुरावा आणि इतर हे माहितीवरनं असं निष्पन्न झालं की हा जो भाचा आहे तो तिच्याशी अनैतिक संबंधाची मागणी करत असल्यामुळं त्या कारणामुळं आणि ती तिला पुरवत नसल्यामुळं त्या दोघांच्यात वाद झालेला होता आणि त्या वादाचे कारण वेगवेगळ्या रूपात रोज निर्माण व्हायचं आणि त्याला हाकलून लावण्याचं काम ती करणार होती, म्हणून त्याने तिचा पहिल्यांदा खून केला आणि तो खून उघडकीस येऊ नये म्हणून त्यांनी स्वतःच्या गळ्यावर वार करून घेतलेले आहेत आणि स्वतः तो आता ॲडमिट आहे, तो सुद्धा गंभीर जखमी झालेला आहे आणि त्याच्यावर उपचार चालू आहेत. आम्ही त्याला अंडर ऑब्झर्वेशन ठेवलेलं आहे, त्यानंतर त्याला अटक करायची तजवीज ठेवलेली आहे आणि ते आरोपी निष्पन्न झालेले आहे. यामध्ये सांगायचा उद्देश असा की पहिल्यांदा अज्ञात इसम सांगून एक डायरेक्शन चेंज करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्याकडचे जे